नमस्कार, मी सुनीता पटाईत आपले happy gardeningमध्ये स्वागत करते. आज मी आपल्याला जास्वंदाबद्दल सांगणार आहे. जास्वंदाची पावसाळ्यात भरपूर वाढ होते, जास्वंद छान येते. जसा पाऊस पडेल तसे त्याच्यात पावसाच्या पाण्यात नायट्रोजन असते आणि नायट्रोजन चे प्रमाण जास्त असल्यामुळे जास्वंदाची आणि इतर झाडांची छान अशी वाढ होण्यास सुरू होते. हिरवीगार झाडे होतात, पण त्याचबरोबर आपल्या झाडांना मुंगळे लागतात किंवा मुंग्या लागतात, काही कीटक लागतात आणि हे कीटक आपल्या झाडांचे शोषण करून घेते आणि मुंगळे लागले तर त्या मुंगळ्याबरोबर आपल्या झाडांना मिलीबग येतो आणि तो मिलीबग आपल्या झाडांच्या शेंड्यांना लागतो, कळ्या खराब करतो, फुले येऊ देत नाही, झाडाची वाढ चांगली होऊ देत नाही आणि जास्वंदाचे झाड खराब होते. त्याच्या मातीतही कीटक लागतात. त्यासाठी आपल्याला काही केअर घ्यायची आहे, काही फवारणी करायची आहे. ही फवारणी केल्यावर आपल्या झाडाला मुंगळे लागत नाहीत, मुंग्या लागत नाहीत आणि कीटकही लागत नाहीत. त्यासाठी ही फवारणी करायची आहे. ही फवारणी कशाची आहे ते पुढे सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की काय केल्याच्या नंतर आपल्या जास्वंदाला कीटक लागणार नाहीत, मिलीबग लागणार नाहीत आणि जास्वंदाची वाढ चांगली होईल. यासाठी आपल्याला पावसाळ्यात जास्वंदावर काही विशेष कामे करावे लागतात, म्हणजे जास्वंदाची वाढ चांगली होईल आणि जास्वंदाच्या मातीत कीड लागणार नाही, कीटक लागणार नाहीत. आणि आपण जी ही फवारणी सांगणार आहोत ती फवारणी ऑर्गेनिक आहे आणि आपल्या किचनमध्ये हे मिळणारी वस्तू आहे. ही पहा, ही आहे दालचिनी. दालचिनी ही आपल्या मसाल्यात आपण वापरतो. आपल्या किचनमध्ये दालचिनीचा वापर केला जातो आणि ही दालचिनी आपण आपल्या झाडासाठी वापरणार आहोत. ही 2-3 प्रकारे आपल्याला वापरता येते. ही असं हे दालचिनीचा एक मोठा तुकडा घेऊन तुम्ही छान असा बारीक कुटून घ्या आणि नंतर 1 कप पाण्यात हे 1 चमचा दालचिनी टाका आणि नंतर ती दालचिनी टाकल्याच्या नंतर एक 5 मिनिट उकळी येऊ द्या. एक उकळी येऊन घ्या आणि ते आपल्याला 2 लिटर पाण्यामध्ये मिक्स करायचे आहे. पाणी थंड होऊ द्या आणि थंड झाल्याच्या नंतर 2 लिटर पाण्यात मिक्स करा. मिक्स केल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यात आणखीन एक पदार्थ टाकायचा आहे. हे पहा, हे आहे दूध आणि हे दूध आपल्याला ह्या मिश्रणात मिक्स करायचे आहे. दुधात कॅल्शियमचे प्रमाण असते आणि त्यामुळे आपल्या झाडांना कॅल्शियमची गरज असते आणि कॅल्शियम देण्यासाठी आपल्याला दूध वापरायचे आहे. दूध वापरले तर काहीच असा फरक म्हणजे त्याचा साईड इफेक्ट होणार नाही किंवा जास्त मुंग्या किंवा मुंगळे किडे लागणार नाहीत, कारण दालचिनीचा असा उग्रवासामुळे किडे मुंग्या मुंगळे येत नाहीत. यासाठी आपल्याला दालचिनीचा उपाय करायचा आहे. दालचिनीची फवारणी केली तर कोणताही कितीही जास्त झालेला मिलीबग असेल तर तो कमी होतो, मुंगळे येत नाहीत. पण ही फवारणी आठवड्यातून 3 वेळेस करा, म्हणजे आपल्या झाडांना मुंगळे लागणार नाहीत आणि आपले झाड खराब होणार नाही. ही फवारणी आपण आपल्या गार्डनमध्ये कोणत्याही झाडाला मुंगळे किंवा किडे काही कीटक लागले असतील त्यांना केली तरी चालेल. कोणत्याही झाडाला करा. ज्या ठिकाणी आपल्याला जास्त मुंगळे लागलेले दिसतील किंवा किडे कीटक दिसतील त्या ठिकाणी ही फवारणी करा. हे पहा, हे मी दोडक्याचा वेल लावलेला आहे आणि हा छान असा वेल आलेला आहे, पण त्याला खूप मुंगळे लागलेले आहेत आणि हे कमी होण्यासाठी यावर पण मी ही फवारणी करीत आहे. कोणत्याही ह्याच्यावर फवारणी केली तर ह्याचा काहीच साईड इफेक्ट नाही, पण मुंगळे आणि कीटक असे कमी होतात. त्यासाठी आपल्याला दालचिनीचा उपाय करायचा आहे. ऑर्गॅनिक उपाय आहे हा. हा उपाय 3 ते 4 वेळेस करा, म्हणजे त्याचा चांगला फायदा होईल आणि आपले झाडे आणि आपली वेल काही कशावरही हे केला तर खूप असा फायदा होतो. आणि नंतर आपण दालचिनीची पावडर करून ती पण आपण आपल्या मातीत टाकू शकतो. म्हणजे ह्याच्या वासाने जर आपल्या झाडाला मुंगळे लागले असतील तर ह्या पावडरच्या वासाने कमी होतील आणि मुंगळे तिथे येणार नाहीत. यासाठी आपण दालचिनीची पावडर अशी आपल्या कुंडीत टाका आणि नंतर आणखीन एका प्रकारे आपण टाकू शकतो. हे जे लिक्विड आपण तयार केलेले आहे त्याची फवारणी केलेली आहे, ते लिक्विड पण खालचे खालचे आपण आपल्या कुंडीत टाकू शकतो. म्हणजे कुंडीतील मातीला कॅल्शियम पण भेटेल आणि मातीत काही किडे झालेले असतील तर दालचिनीने ते किडे खराब म्हणजे राहणार नाहीत आणि आपले झाड खराब होणार नाही. यासाठी हा उपाय करणे खूप असे गरजेचे असते. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.